Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर आपण आज व्हिडिओ बनवतोय. सर्वप्रथम मी सगळ्या ताईंचं ताईंची माफी मागतो की बऱ्याच दिवसापासून तुम्ही कॉल करताय, मेसेज करताय की दादा व्हिडिओ का टाकत नाहीये, काय प्रॉब्लेम आहे, चॅनलवरती व्हिडिओ बिलकुल येत नाही. त्याचं रिझन म्हणजे आपल्या दुकानाची शिफ्टिंग चालू होती थोडंसं आणि थोडं रिनोव्हेशन पण चालू होतं. बऱ्याचशा गोष्टी चेंजेस झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं आपण दुकानाचं काम केलेलं आहे. शॉपचं काम खूप सुंदर झालं आहे आणि आता पूर्ण चेंजेस झालेलं आहे शॉप आपलं. सगळ्यांचं स्वप्न असतं की आपलं छोटंसं शॉप असावं, पण खूप सुंदर शॉप असावं. त्याच प्रकारे माझं एक छोटंसं स्वप्न होतं, आमच्या दोघाही नवरा बायकोंचं एक स्वप्न होतं की आमचं एक छोटंसं शॉप असावं. तुम्ही नम्रताचा एक व्हिडिओ बघितला असेल तिच्या चॅनलवरती की तिनं तिच्या चॅनलवरती खूप सुंदर असा व्हिडिओ टाकलेला आहे. त्याचप्रमाणे मी खूप खुश आहे की आता आपलं शॉपचं काम झालेलं आहे आणि म्हणावं असं बऱ्याचशा गोष्टी अजून करायच्या राहिलेल्या आहेत, पण जेवढं झालं तेवढं खूप छान झालेलं आहे. आता काम करायला खूप इंटरेस्ट आलेला आहे, कारण चांगली ज्यावेळेस आपण शॉप चांगलं होतं, आपल्या शॉपमध्ये इंटिरियर चांगलं असतं, त्यावेळेस तिथे खूप मन लागतं कामासाठी. जर बऱ्याच ताईंचं स्वप्न असतं की आपलं छोटंसं शॉप असावं, खूप सुंदर शॉप असावा आणि त्या सगळ्या ताईंचे स्वप्न पुढे पूर्ण होणार आहेत. आणि आपल्या क्लासच्या माध्यमातून बऱ्याचशा ताई आपल्याला जोडले गेलेले आहेत, त्यांची पण खूप स्वप्न आहेत, ते पण लवकरात लवकर पूर्ण होतील, असेच त्यांचे पण सर्वांची शॉप असतील. तर उद्यापासून मी रेग्युलर एक व्हिडिओ टाकणार आहे जे काही ना काही प्रॉब्लेमच्या संदर्भात असणारे ब्लाऊज असतील, ड्रेस असतील. आपले क्लासेस बंद होते शॉपमध्ये जेव्हा काम चालू होतं तेव्हा मी बंद ठेवलेले, पण आता रेग्युलर आपले क्लासेस आजपासून मी स्टार्ट केलेले आहे आणि ॲडमिशन पण स्टार्ट झालेले आहे. ज्यांना कोणाला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आहे, मेसेज करायचा आहे आणि लवकरात लवकर आपल्या क्लासला जॉईन व्हायचं आहे, कारण खूप कमी पैशात खूप चांगलं शिकवण्याचं काम आपल्या क्लासमध्ये असतं. आणि उद्यापासून मी रेग्युलर एक व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम जे तुम्ही मला फोन करून विचारता, ज्यांना कोणाला क्लास करणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी छोट्या छोट्या टिप्स आहेत. कटिंग असेल, स्टिचिंग असेल, कस्टमरची मेजरमेंट असेल, बऱ्याचशा गोष्टी आता इथून पुढे तुम्हाला शिकायला भेटणार आहे. आणि रेग्युलर नम्रताच्या पण चॅनलवरती आणि माझ्या पण चॅनलवरती रेग्युलर तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नसेल करेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि उद्यापासून आपण कंटिन्यू काही ना काही विषयावरती व्हिडिओ व्हिडिओ बनवणार आहोत. नम्रताने बघा आज शॉपमध्ये काम झाल्यानंतर ती खूप तिचं खूप स्वप्न होतं छान की एक सुंदर असं शॉप असावं आणि त्यासाठी तिने खूप मला सपोर्ट केला, नेहमीच ती माझ्यासोबत आहे. आज बघितलं असेल तुम्ही की दिवसभरामध्ये तिने खूप कमी वेळेत पाच कपचे ब्लाऊज शिवलेले आहे. म्हणजे तिला खूप आनंद झालेला आहे या गोष्टीचा की एवढ्या सुंदर ठिकाणी आपण काम करतो, एवढं छान शॉप झालेलं आहे आपलं. आणि इथून पुढे पण असंच आम्ही काम करत राहणार आहे. असंच तुम्हाला काही गोष्टी, बऱ्याचशा अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला कुठेच शिकायला नाही भेटल्या किंवा कोणी सांगितलं नसतील, जे छोटे छोटे बारकावे असतात ते आपण डिटेलमध्ये. आणि तुम्हाला तर माहितच आहे की दादाची शिकवण्याची पद्धत कशी, तुम्ही रोज व्हिडिओ बघता ते, जोपर्यंत मी व्हिडिओ टाकले नाही त्याच्यामध्ये काही ना काही रिझन होतं, पण इथून पुढे नक्की तुम्हाला व्हिडिओ बस दिसेल नक्की तुम्हाला व्हिडिओ भेटेल आणि आपण कंटिन्यू इथून पुढे व्हिडिओ टाकू. आणि ज्यांना ज्यांना माझे व्हिडिओ आले नाही, त्यांनी यांनी मला फोन केला, ज्यांचा फोन मी अटेंड केला नाही, मेसेजला रिप्लाय दिला नाही, त्यासाठी सर्वांची मी माफी मागतो. पण इथून पुढे कंटिन्यू तुम्हाला व्हिडिओ भेटेल. आणि जे तुम्ही प्रॉब्लेम शेअर करतात, खूप जास्त तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्की क्लासमध्ये या, क्लास अटेंड करा. आणि जर तुम्हाला क्लास करण्याची इच्छा नसेल किंवा वेळ नसेल तर मी नक्की व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. आणि आपले क्लासेस फक्त ब्लाऊजचेच नाही, ते नऊवार साडीचे आहेत, ड्रेसचे आहेत, ॲडव्हान्स ब्लाऊज, भरपूर सारे क्लासेस आहेत पुढे जे कंटिन्यू चालू आहेत. तुम्हाला ज्या क्लासबद्दल विचारायचं असेल तुम्ही मेसेज करा. तर आपण बघा किती सुंदर आता खूप छान आपलं दुकान झालेलं आहे. तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ पण मी दाखवणार आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, तिथे तुम्हाला कळेल की किती सुंदर आपलं दुकान झालेलं आहे. आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. मीही रोज तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवेल आणि नवीन नवीन काहीतरी गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करेन. तर भेटूया आपण उद्यापासून नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.